नमस्कार मित्रांनो, आज मी एक लाखाचा या विषयावरती आपण थोडासा संवाद साधणार आहोत. मेवाडचा राजा महाराणा प्रताप गवतावरती विश्रांती घेत असताना शांत अशी झोप त्यांना लागली. मित्रांनो, परत माझं वाक्य नीट ऐका, म्हणजे तुमची शंका दूर होईल की मेवाडचा राजा महाराणा प्रताप आणि गवतावरती विश्रांती घेताना झोप लागली. एक राजा गवतावरती कसा झोपू शकतो हा तुमच्या मनामध्ये पहिला संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याचं उत्तर थोडंसं समजून घ्या तुम्ही अगोदर. ज्यावेळेस महाराणा प्रताप मेवाडच्या गादीवरती आले त्यावेळेस त्यांना दिसून आलं की मेवाडची राजधानी चितूर आहे, ही मोगलांनी आपल्या ताब्यात घेतलेली आहे. आणि मग त्या ठिकाणी महाराणा प्रतापाने एक प्रतिज्ञा केलेली आहे, जोपर्यंत मेवाडची राजधानी मी ताब्यात घेणार नाही तोपर्यंत मी राजवाड्यात राहणार नाही, एका गवताच्या झोपडीमध्ये मी वास्तव्य करणार आहे. आणि दुसरा संकल्प त्यांनी असा केला की जोपर्यंत ही राजधानी माझ्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी सोन्याच्या आणि चांदीच्या ताटात न जेवता मी झाडाच्या पानावरती मी जेवण करणार आहे. आणि तिसरा एक छान संकल्प त्यांनी केला, जोपर्यंत ही राजधानी माझ्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी आलिशान बिछाण्यावरती झोपणार नाही, तर मी गवताच्या पेंडीवरती झोपणार आहे. तर आत्ता तुमच्या प्रश्नाचा संभ्रम दूर झालेला आहे. आणि अशा पद्धतीने महाराणा प्रताप विश्रांती घेताना त्या गवतावरती शांत झोपी गेलेत. आणि एवढ्यात त्यांचा सरदार भामा नावाचा हा धावत पळत धावत पळत अगदी घामाने डबडबलेला आणि तो अचानक महाराणा प्रतापांच्या जवळ आला आणि तो काय म्हणतोय, महाराज उठा, महाराज उठा. महाराजांना कुठल्याही प्रकारचा आश्चर्याचा धक्का बसला नाही. त्यांनी शांत डोळे उघडले आणि त्याला विचारलं, बोल काय झालं? त्यावरती सरदार बोलला की आपल्यावरती मोगलांचं जी फौज आहे ते आपल्यावरती चालून येते. ठीक आहे, काय नाही, कुठली भयभीत अवस्था नाही, ताडदिसनं उठून बसले नाहीत, काही नाही. फक्त सरदाराला सांगितलं, अंदाजे त्यांची फौज किती असेल? सरदाराने उत्तर दिलं की 1 लाखाच्या आसपास त्यांची फौज असेल. आपली फौज किती असेल? तर सरदाराने सांगितलं की आपली फौज फक्त 15,000 आहे. ठीक आहे, काही चिंता करू नका. सरदार म्हणलं, चिंता करू नका? अहो महाराज, त्यांचे सैन्य 1 लाखाच्या आसपास आहे आणि आपले सैन्य फक्त 15,000 आहेत आणि तुम्ही म्हणता चिंता करू नका, मग काय करायचं आपण? त्यावरती महाराणा प्रतापांनी दिलेलं उत्तर अतिशय मार्मिक आहे. ते म्हणले, चला मी तुमच्याबरोबर येतो. तो मनातल्या मनात सरदार काय म्हणला की तुमच्या येण्यामुळं 15,000चे काही 16,000 सैनिक होणार आहे का? आणि त्याच्या मनामधला हा भाव त्याच्या चेहऱ्यावरती दिसल्यानंतर महाराणा प्रतापाने सांगितलं, अरे तुम्ही 15,000 आणि मी एकटा 1 लाखाचा, सांग किती झाले? 1,15,000. आता त्यांचे किती आहेत? 1 लाख आहेत. मग जास्त कोणाचे आहेत? आपले आहेत. चला 1,15,000ची फौज घेऊन आपण त्यांच्यावरती आक्रमण करायला जाऊया. आपण जिंकणार आहेत का ते जिंकणार आहेत मला हे माहिती नाही, पण महाराणा प्रतापाच्या ठिकाणी मी 1 लाखाचा ही जिद्द जी आहे ही मोठी घेण्यासारखी आहे. आणि मी 1 लाखाचा याचा अर्थ जिद्द किंवा जोश असा आहे. मित्रांनो, हरलेली राष्ट्र पुन्हा उभी राहतात, हरलेली माणसं पुन्हा उभी राहतात. हे कशामुळं? फक्त आणि फक्त जिद्दीमुळं. आणि त्याच्यामुळं महाराणा प्रताप शूर होते, वीर होते, पराक्रमी होते आणि जिद्दी होते. हे सांगण्यासाठी आजही मेवाड भागामध्ये एखादा मुलगा जन्माला येतो त्यावेळेस त्याची आजी त्याला आशीर्वाद देताना म्हणते, बाळा खूप मोठा हो आणि महाराणा प्रतापासारखा शूर हो. त्या ठिकाणची आजही एखादी युवती ईश्वराकडे इच्छा व्यक्त करते की माझा भावी पती की महाराणा प्रतापासारखा शूर मला मिळावा. याच्यापेक्षा मित्रांनो दुसरा विजय काय असतो? जर आपल्यामध्ये प्रचंड जिद्द असेल तर मोठमोठे पर्वतसुद्धा आपल्याला खुजी वाटायला लागतात आणि ते आपल्यापुढे येऊन नतमस्तक होतात.
या जीवनाच्या शर्यतीमध्ये जर तुम्हाला अडथळे येणार आहेत, तुमच्यावरती संकटं येणार आहेत, काय हरकत नाही, येऊ द्या, आले तरी येऊ द्या, पण एक गोष्ट मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा की वाटल ते झालं तरी आपण जिद्द सोडायची नाही. आणि मग बघा, अखेर विजय तुमचाच आणि तुमचाच होणार. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.